Good morning friend, Shubhada व्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. चला, आज आहे बघा चंपाशष्टी, आज आहे बुधवार. तर माझं इकडे चाललेलं आहे पुरणाला चटका देणं. सकाळचे वाजले 8 आणि एकीकडे आहे चहा. चला या सगळेजण चहा प्यायला. हे बघा, इथे कटाची आमटी बनवलेली आहे मी, बटाट्याची भाजी, भाजी काय जास्त बनवली नाही. आणि कोशिंबीर, ह्याला द्यायची आहे फोडणी कोशिंबीरला. पापड पण तळून ठेवलेत. पुरण वाटून झालेलं आहे, कणिक तिंबलेली आणि झाकून ठेवते आता. आणि इकडे सासूबाई करतात नाश्ता. नाश्त्याला केलेले आहेत पोहे. चला, आज आहे बघा चंपाशष्टी. चंपाशष्टी असल्यामुळे म्हटलं देवाला नैवेद्य दाखवूया आज. आज आमच्याकडे चंपाषष्ठीचा कुळधर्म असतो, मोठ्या म्हणजे जाऊबाईंकडे असतो. पण आता आपल्याला काही कारणामुळे आपल्याला जाणं शक्य होत नाही, तर आम्ही आता घरच्या घरीच आपल्या देवाला पण नैवेद्य दाखवून म्हटलं आणि सगळ्यांना पण प्रसाद होईल म्हणून या हिशोबाने मी केला. आणि रसिकाला आपलं सवाष्ण म्हणून लेक सवाष्ण म्हणून तिला थोडंसं डब्यात देता येईल. प्राजक्ताला पण बोलून एक पोळी देते, तिला एक पोळी अशी देता येईल. चला तर मग मी थोडंच पुरण घातलं आहे आपल्या एका पेल्याचं. तर चला आता पुरणपोळी बनवते. आता दोघांना नाश्ते तर झालेले आहेत. आणि आज विरांशला सर्दीमुळे काय स्कूलमध्ये पाठवायचं नाही म्हणले आता रसिका, म्हणलं चला जाऊ दे, तोपर्यंत माझं स्वयंपाक सगळा पूर्ण होऊन जाईल आणि देवाला नैवेद्य दाखवून आरती करते. हे पहा, घरचं सगळं आवरलं आहे, आता फक्त मला नैवेद्य दाखवायचं आहे. तर मी विरांशला आणायला चालले, विरांशला इकडे घेऊन येते 1 तासासाठी, कारण का हे गेलेत, ह्यांच्या मनोज शेठचे वडील एक्सपायर झालेले आहेत, त्यांचे मित्र, तर मैतीला गेलेले आहेत. मग ते आल्यानंतर आंघोळ बिंघोळ त्यांचं करावं लागेल, त्यांचं म्हणजे पाणी काढून ठेवावं लागेल. जी काय खायला गेलती? पुरणपोळी. हो की नाही राजा? हे काही इथं आहे ना, <laughs> कुठे ठेवणार आहे? नैवेद्याचं पान विरांशला देते, कुठं ठेवली म्हणतो मी, खालीच घेणार आहे. ये राजा तू इथं ना. विरांशला कशी आबा आंघोळीला गेलेत, आबा आलेत आत्ता. ये राजा. चला आता ह्यांचा डबा भरती, विरांशला जेवायला घालता घालता मिस्टरचा डबा भरते आणि विरांशला थोड्या वेळाने घरी घेऊन जाते तिकडे.
चला झाले नैवेद्य दाखवले आहे मी देवाला. आणि माझं खरा देव माझा विरांशी छोटू माझा. बघा आता वाजलेत संध्याकाळचे 7:30. मगाशी काय झालं, विरांशकडनं मी आले आणि विरांशला येताना घेऊन आले. आज विरांशची तब्येतच बरी नाही आहे, मग त्याला इथं तो झोपेतनं 5 वाजता उठला आणि भडाभडा उलटी केली. त्याला काय ॲसिडिटी झाली का काय पुरणपोळीने, आणि आज थोडं रात्रीपासूनच त्याचं अंग कोमट होतं, त्याच्यामुळे त्याला स्कूलला काय पाठवलं नव्हतं. तर त्याला आणलं इकडे मी आणि त्याला केली ती ज्वारीची पेज करून खायला दिलं. उलटी झाल्यामुळे म्हटलं त्याला भूक लागली असेल. आणि मग मगाशी तो घरी गेला. आता मी बघा फक्त भात वरणच मला करायचं आहे, आमटी भात. आता वरण तर शिजलेलं आहे, त्याला फोडणीच टाकते आणि भात कुकरमध्ये लावते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. काल बघा आज आहे बघा गुरुवार आहे, तर गुरुवार आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिला गुरुवारच्या सगळ्या माझ्या भगिनींना, महिलांना आणि बहिणींना खूप खूप शुभेच्छा. तर बघा आज माझ्या मागे एवढी गडबड आहे की मी पटपट तसंच आवरलं आहे, सासूबाईंना दिलं आहे नाश्ता हे बघा, आणि ह्यांच्या टिफिनसाठी मी सगळं आवरून ठेवलं आहे. आणि माझ्या मागे काय लागलं आहे, आमच्या मागे काय नाही, दवाखाने आता विराजला घेऊन जायचं दवाखान्यात. एक झाले की एक, एक झाले की एक चालूच आहे. आणि काल व्हिडिओ त्यासाठी मी म्हणजे माझं पूर्ण झालं नाही, अर्धवट अर्धवटच झालेलं आहे. रसिकाकडे चालली, रसिकाकडे. आमच्या सासूबाईंना कोणाचं काय देणं घेणं नसतं, कोणाला काय कमी ना, पण आपल्याला व्यवस्थित पाहिजे सगळं आहे का. तर मी म्हणते मी चालले रसिकाकडे, एवढी गडबड करते कशाला चाल, म्हणजे काय काम आहे, काही नसतं, आपला नाश्ता चालूच. एकेकांना खरंच ना दुसऱ्यांचं दुःखाचं काही नसतं. चला आज गुरुवार आहे, गुरुवारची पूजाही करायची मला, अजून गुरुवारची पूजा नाही केली. मग गुरुवारची पूजा मांडायची, देवाची पूजा झाली आहे घरातल्या देवांची सगळं. काय बंद करून येतो अगो बाई, लॅपटॉप काम करतो का? अरे बापरे, मी विरांशकडे आली. आमचं विरांश बघा भलं नाही. विरांश सांग म्हणू तुला काय झालंय, काय झालंय? पाप गो म्हणूला, पाप ताप. आणि मम्माच्या लॅपटॉपवर काम करतो तो, त्याला घेऊन जायचं दवाखान्यात. आणि इकडे बघा मी पॅनकेक करते.
अगं ते एक उलटी काल झाली त्याला, त्याचं नेहमीच आहे. खोकला आला की तो इतका खोकतो की त्याला कंट्रोल करावं लागतं पाणी पिऊन पिऊन.
खोकला तो मी आता खातो.
अगं आणि शाळेत कोणाला कोणाला होत असतंय.
तर मी दुपारी येतो.
हे बघा.
रिक्षाने जा.
दुपारी येतो, लवकरच येतो मला.
बघा आता विनायकला पण बरं नाही, सगळ्यांना बरं नाही, काय करावं म्हणून सगळ्यांना बरं नाही म्हणून सांग. अगो बाई, यांनी तर कामालाच बसलाय की हा मम्माचंच काम करायला लागलाय. अरे देवा, तू इंजिनियर आहे हा? अरे बापरे. बघा सगळे आजारी पडायला लागलेत आमच्याकडे, सगळे आजारी.
बिबेवाडी. मग आईला घेऊन जाते ना. पुढे बसतो तो आता, पण नको गार
चला मी नको, मी त्याला स्कार्फ बांधते. चला चला आपटा लवकर.
खाल्लं.
ओ राजा,
अगं रोज पोळ्या उरतात, एवढं बचाकभर करायचं, खातच नाही.
ओ राजा ये पॅनकेक ह्याच्यावर.
दारूचा आणि गोळ्या ते दारूचा त्या
हो, डॅडूच्या गोळ्या आहेत का?
ताटात पकडायचा आजी.
कशात हां, नुसतं हातात पकडायच्या. मी पॅनकेक खायला घालते बाळाला, मग घेऊन जातो हां दवाखान्यात. ओके, आवडेल का? आवडतं का तुला? हां, ते काढून ठेव ना, कॉल येईल कोणाचा तरी तुला. तुला कोणाचा तर कॉल येईल ना, तो गळ्यात घातलंय, कॉल येईल ना तुला. मी कशी दीदीच्या येईल, नाही तर साहेबांच्या येईल तुझ्या. लागेल राजा, लागेल ग सोना. तुझ्या साहेबांच्या येणार आहे का? हो का? बापरे विरांश.
मी काय
हां, मी एका पण कामाला आहे ना. आमच्या विरांश सगळे, विरांशी मैत्रीण शेजारची, सगळे सगळे इंजिनियर आहेत ना. ओके ना बाळा, सगळे इंजिनियर झालेत. ओके, विरांश पण इंजिनियर झालेला आहे. विरांश पकडतो बघा, ऐकत नाही.
मुलं नको रे बाबा, कुत्रं पाळलेलं बरं.
ऐक
फक्त शिशू पुरतच जवळ येते. आता इकडची आली का ये.
येते इकडची. चला गाडीला लावून टाकू.
गाडी तिकडेच लावावी.
हो, त्यांची मोठी गाडी येईल ना आज.
येऊ शकत.
झालं का लग्न? पळा, आम्ही निघालो
हे बघ तुझा मोबाईल इकडे.
दवाखान्यात. अगं बाई,
मोबाईल तुझा खालीच राहिला, कोणी घेऊन गेला असतं तर.
कुठे खाली आहे?
गाडीमध्ये
चला
लांब जायचं.
हॉस्पिटलमध्ये आलो. बघा विरांश काय खाणार आहे?
त्यांनी म्हणलं आज माझा उपवास आहे, त्यांनी काय आणलंच नाही.
विरांश काय खातो हॉस्पिटलमध्ये? काय खातो विरांश? कसं बसलंय बघा. विरा कसं बसला इथे? तोंडात घाल नको म्हणू, तोंडातलं काढते, तोंडातलं काढा, तोंडातलं काढ. हे बघा रसिका औषध घेते.
इकडे बघ.
ये बाळा, ये राजा. काय हे काढलंय ना, हे बघ विक्स आहे ना, थांब देते. हां, विक्स खावा, चोकायचं असतं. बघ आता आम्ही घरी निघालो होतो आता. चला औषध घेतो आणि घरी निघतो. ए विरा किती खोडकर आहे बघा. <laughs> चला तर मग भेटूया अशा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.